नमस्कार, माझ्या किचनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत कैरीचा मस्त असा थंडगार mattha. त्यासाठी इथे मी कैरी घेतलेली आहे. इथे कैरी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता आपण ती कट करून घेऊया. अशा पद्धतीने इथे आपण कैरी बारीक कट करून घेतलेली आहे. ती आपल्याला मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घ्यायची आहे. मठ्ठ्यासाठी लागणारा मसाला आता आपण बारीक करून घेणार आहे. त्यासाठी इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे, अद्रक घेतलेले आहे, 2-3 लसणाच्या पाकळ्या, पुदिना, कोथिंबीर. आता आपण याचं मिक्सरला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. इथे अशा पद्धतीने मसाला बारीक वाटण करून घेतलेला आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यात आता आपण कैरी बारीक वाटण करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण इथे कैरी बारीक करून घेतलेली आहे. हे बघू शकतो आपण. मी थोडंसं इथं पाण्याचा वापर केलेला आहे. पाणी टाकून मस्त अशी बारीक चिकन वाटून घेतलेली आहे. इथे आता एका भांड्यामध्ये आपण दही घेऊया. दही मी इथे एकदम फ्रेश घेतलेले आहे. आता इथं आपण दही फेटण्याच्या सहाय्याने मस्त असं फेटून घ्यायचंय. त्यामध्ये आता मी पाणी घालत आहे. थोडंसं पाणी घालून आपण आधी थोडंसं दही असं फेटून घेऊया. इथे आपलं दही फेटून झालेले हे बघू शकतो आपण. एकदम मस्त असं ताकासारखं झालेले, दह्याच्या गुठळ्या नाही राहिलेल्या. आणि मी थोडासा ताकाचा पण वापर करणार आहे. इथं मी थोडंसं ताक पण घेणार आहे. त्यामध्ये थोडीशी साखर घालूया. इथे मी जाड साखर घेतलेली, तुम्ही पिठी साखर घेतली तरी चालेल. आपल्या आवडीनुसार आपल्याला साखर घालायची आहे. चवीनुसार मीठ, इथं मी साधं मीठ पण घेतलेलं आहे आणि थोडंसं काळं मीठ पण घालत आहे. आपण ही मिरची, लसूण, अद्रक बारीक वाटून घेतलेले ते घालूया. इथे मी मसाला घेतलेला आहे, ताक मसाला, तो घालूया आपल्या आवडीनुसार. थोडासा चाट मसाला. इथे आपण कैरी बारीक वाटण केलेली ती घालूया.
इथे बघू शकतो एकदम साध्या सोप्या पद्धतीने kairicha mattha तयार होतो, जास्त वेळ पण नाही लागत. त्यामध्ये आता आपण कोथिंबीर घालूया. इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे मी. आपल्याला पाणी ॲड करायचं तर आपण पाणी ॲड करू शकतो, नाही वाटलं तर नाही टाकलं तरी चालेल. इथे मी 1 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. हे बघू शकतो आपला mattha तयार झालेला आहे. इथे आता आपण फेटणीच्या सहाय्याने मस्त असं फेटून घेऊया आणि आपल्या आवडीनुसार आपल्याला गोड आंबट कसं पाहिजे त्यानुसार आपण साखरेचा वापर करू शकतो. इथं कैरीपासून आपण बरेच प्रकारचे पदार्थ बनवत असतो. कैरी पण, कैरीचा गुळांबा, कैरीचं लोणचं. तर आज मी इथे kairicha mattha बनवलेला आहे. तर इथे बघू शकतो आपला kairicha mattha तयार झालेला आहे. कोणी पाहुणे आल्यास आपल्याकडे कैरी असली घरात तर आपण एकदम झटकीपट kairicha mattha बनवू शकतो. कशी वाटली तुम्हाला रेसिपी बघू शकता. इथे kairicha mattha तयार झालेला आहे. इथे मी एकच कैरीपासून mattha तयार केलेला आहे. कमीत कमी आम्ही 4 ते 5 माणसांसाठी मी हा mattha तयार केलेला आहे. बघू शकतो आपण. इथे आपला mattha तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.